जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून येतोय.
हा ठीक आहे, मस्त दिसतंय दोघं. मराठी परंपरा, मराठी प्रवाह.
शोभायात्रेला खूप गर्दी आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, आणि खूप भारी वाटतंय.
तिला भटकावा. सॉरी सॉरी
बघण्यासारखे असतं आणि दरवर्षी एकदम.
अरे बास, ब्रेक मार ब्रेक. आपल्या मातृभाषेबद्दल. आणि दादा आपल्याला हा म्हणजे ओळखायला पण आला नाही तुम्ही.
खूप छान वाटतंय, मस्त दिसतंय.
पुढे जाण्याचे पण वांदे झालेले आहेत ना, एवढी गर्दी आहे. ते खूप सुंदर वाटते.
हॅट्स ऑफ आहे.
हा खरंच नाही, हॅट्सऑफ आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. येणारे नवीन वर्ष हे तुम्हा सर्वांना आनंदाचे, भरभराटीचे, सुखसमाधानाचे आणि आरोग्यदायी जावो. गुढीपाडव्याच्या शोभायात्रेनिमित्त आपण आज आलो आहोत मुंबईतील girgaon येथे. म्हणजे कसं गुढीपाडव्याला शोभायात्रा ठिकठिकाणी मुंबईमध्ये निघत असतात आणि ते खूप प्रसिद्ध पण आणि तिकडे भरपूर लोक जात पण असतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इकडे आलो, म्हणजे गेली मला वाटते एक आपण तीन चार वर्ष सलग आपण या ठिकाणी येतो आहे. वाजल्यात सकाळच्या 7:30, साधारण एक 8च्या दरम्यान ती या ठिकाणी सुरुवात होते. या शोभायात्रेमध्ये खूप काही बघण्यासारखं असतं. म्हणजे कसं सर्व वेशभूषा करून आलेले असतात, पारंपरिक सगळे ड्रेसिंग मारलेले असतात आणि वेगळे वेगळे चित्ररथ असतात जे काही ना काही मेसेज देत असतात. त्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा समोरच आहे तो एकदम बरोबर चर्नी रोड स्टेशन आहे. चर्नी रोड स्टेशनच्या इकडे बाहेर आल्यावरती इथे गिरगावचा इथे चर्च आहे, ज्या ठिकाणी ही सकाळी 8 वाजता गुढीपाडव्याची शोभायात्रा निघत असते. आणि मग असे म्हटल्याप्रमाणे की असे काही ना काही असे रथ असतात जे काही ना काही मेसेज देत असतात. आता हा आहे कुलाब्याचा कोळीवाडाकडनं आलेले आहेत. मस्त ते इकडे आपली बोट वगैरे सजवून आलेले आहेत आणि अशी प्रसारमाध्यमंसुद्धा खूप आलेली असतात जी अशी सर्व टेलिका सर्वांपर्यंत पोहोचवत असतात. आणि इथे आपली पोलीस यंत्रणा आहे, सोबत या ठिकाणी फिरते शौचालय पण आहे, कारण पब्लिक पण तेवढाच आहे. चला आपण जाऊया आतमध्ये, आता होणार आहे सुरुवात. तर हे बघा इथे आपण आता फायनली पोचलो आहोत आणि इथे आता ढोल तशा पथकाला आता या ठिकाणी सुरुवात होणार आहे. नमस्कार. तर इथे आपण पाहू शकतो खूप मोठी मूर्ती आहे छत्रपती संभाजी महाराज यांची. छत्रपती संभाजी महाराज इथे सिंहासनावरती बसलेले आहेत. शिवसेना प्रतिष्ठान यांच्यातर्फे हा रथ आहे आणि खूप सुंदर वाटतो आणि वरती लिहिलेलं आहे छावा. तर इथे या ताई आहेत, त्या ताई आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये. नमस्कार ताई, नाव का तुमचं? अच्छा, वैदेही ताई आहेत या ठिकाणी. तुम्ही मला सांगा की या तुम्ही गुढीपाडव्याच्या शोभायात्रेमध्ये किती वर्षापासून येत आहेत?
कमीत कमी जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून येतोय, लहानपणापासून.
अच्छा
पण आमचा परफॉर्मन्स ते आमचे 6 वर्षापासून होतोय.
अच्छा, म्हणजे तुमचा डान्स असतो का इथे दरवर्षी?
येस,
म्हणजे तुम्ही सर्व तयारी वगैरे करून या ठिकाणी आलेला आहात आणि इथे संभाजी महाराजांसोबत तुमच्या रथासोबत तुम्ही इथे आलेला, खूप सुंदर वाटतोय.
येस, संभाजी महाराज, येस,
आणि ॲक्च्युली याची सुरुवात कधी केली होती मग तयारी करण्यासाठी?
हे संभाजी महाराजांचे कमीत कमी 15 दिवस.
हां हां, अच्छा 15 दिवस. ओके ठीक आहे. सर्वात महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सर्व जोगव्याचा आज हे करणार आहेत काय?
जोगवा नाही करणार आहोत आम्ही, गोंधळ मिक्स करणार आहोत.
अच्छा
संबळ, गोंधळ आणि संभाजी.
ओके ठीक आहे, चालेल. Thank you. तुम्हा सर्वांना भेटून मस्त वाटलं. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण thank you very much.
तर इथे आपण बघू शकतो सर्व आपल्या आपल्या बाईक घेऊन आलेले आहेत, कोणी ॲक्टिवा घेऊन आले आहेत तर कोणी बुलेट घेऊन आलेले आहे आणि आपल्या पारंपरिक वेशामध्ये तिकडे नटून तटून या ठिकाणी आलेले आहेत. आणि असे तर आता सुरुवात झालेली आहे आणि खूप लांबपर्यंत असणार आहे. तर हे बघा, आता आपण आलो आहोत ते तिकडे शोभायात्रेच्या सुरुवातीला आलेलो आहोत. ही शोभायात्रा आहे ना ती शिवसेना प्रतिष्ठान यांच्यातर्फे असते, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभागाकडनं ही रॅली आहे या ठिकाणी. आणि याच्या मागे असते ती स्वामी प्रतिष्ठानकडनं असते, म्हणजे वेगवेगळ्या रॅल्या अशा ठिकाणी निघत असतात, पण सर्व जे नागरिक आहेत ते सर्व मिक्स असतात आणि त्याचा सर्वांचा आनंद घेत असतात. पाहू शकतो आपण गर्दी आता. तर इथे आपल्या ताई भेटेल सबस्क्रायबर फॅमिली म्हणजे. नमस्कार, तुम्ही कुठून आले?
हाय. नालासोपारा.
अच्छा, नालासोपारावर. मग निघाले किती वाजता सकाळी?
6:30 5:45ला निघालो आम्ही.
5:45ला निघाले. मस्त तयारी वगैरे करून, म्हणजे लवकर उठलात. मस्त अशी आवड असली पाहिजे. तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हालाही नक्की.
ठीक आहे, thank you. तर या मुलांनी बघा इथे मुंबई रायडर्स क्लबकडनं मित्र आहे, नमस्कार मित्र, आणि इथे मेसेज दिलेला आहे बलात्कार थांबवा, खूप छान मेसेज दिलेला आहे. आणि ॲक्च्युली थांबले ना पाहिजे, तशी शिक्षा पण भेटली पाहिजे. अशा प्रकारची वेगवेगळी वाद्यवृंद असतात ते या ठिकाणी सादर करत असतात सर्व.
आणि इथे आपण बघू शकतो गिरगावच्या महाराजाची प्रतिकृती आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि मागे ॲक्च्युली मेसेज मस्त लिहिलेला आहे, म मराठीचा, म महाराष्ट्राचा आणि म महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मागे असं किल्ल्याची प्रभावळ केलेली आहे, पुढे मावळे आहेत आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज बसलेले आहेत. खूप सुंदर वाटतो हा चित्ररथ. आणि हा अशी गणपतीची मूर्ती दरवर्षी असते. हो काका नमस्कार. हा कसं आहे, बरे आहेत ना? हा, या काकांची आपण व्हिडिओ केली होती कुलाब्याला. यांच्याकडे कपडे, ज्वेलरी, बोट वगैरे सर्व मिळते. आणि तुम्ही दरवर्षी असतात ना इकडे? हा ठीक आहे, मस्त दिसत दोघं. चला बाय बाय. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व ट्रकवरती काही ना काही चित्र असतात जे वेगवेगळे संदेश देत असतात. आता हा महाराजांचा आहे, गर्व से कहो हम हिंदू आहे. आणि अशा प्रकारे मागे खूप ट्रक असणार आहेत. आणि इथे आपण पाहू शकतो घोड्यावरती स्वार अशी लहान मुलं आलेली आहेत मस्त. इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आहे. हे बघा, Ruturaj sports academy Mumbai central यांचं या ठिकाणी मल्लखांब चालू आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो खूप मोठी अशी संस्कार भारतीची रांगोळी काढलेली आहे स्टार प्रवाहातर्फे. मराठी परंपरा मराठी प्रवाह, स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान गुढीपाडव्याची शोभायात्रा. हे आतापर्यंत कसं वाटलं?
शोभायात्रेला खूप गर्दी आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि खूप भारी वाटतंय.
आणि इथे बघू शकता आपल्या कोकणातला जो शंकासूर आहे तो इथे गिरगावमध्ये शोभायात्रेला पोहोचलेला आहे. मस्त. हिला फटकावा, हिला फटकावा. <laughs> बघा इथे मराठी भाषेबद्दल सर्व इथे जागरूकता केलेली आहे. बाहेर मराठीत बोला, सरकारी किंवा खाजगी सार्वजनिक क्षेत्रातील अर्ज, प्रतिक्रिया, तक्रारी मराठीतूनच द्या, मराठीत लेखन करा आणि मराठी चित्रपट पहा, मराठी वाचवा आणि मराठी जगवा. तर आता आपण इथे पाहिली ती शिवसेना पक्षाची शोभायात्रा पाहिली आणि इथून बरोबर या साईडने आता येणार आहे स्वामी विवेकानंद प्रतिष्ठानची शोभायात्रा आणि ही खूप मोठी असते. आणि हे बघा इथे मुंबई पोलिसांना सुद्धा मोह आवरलेला नाही आहे फोटो काढण्यासाठी. म्हणजे तुम्ही विचार करा किती छान दिसत आहेत ते. तो मुलगा आहे काय? ए बाबू, छत्रपती शिवाजी महाराज आले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा पोशाख खूप सुंदर वाटतोय. आणि तुम्ही किती वर्षापासून इथे सामील होत आहे? सॉरी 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 बाबू, किती वर्षापासून तुम्ही इकडे येत आहेत?
5 वर्ष.
5 वर्षापासून. आणि तुम्ही दरवर्षी वेगळे वेगळे काय काय बनवून येतात? अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल, thank you. ऐकलं काय, त्या दोघांना पण बोलायला येत नव्हतं. मला पहिले तेवढं समजलं नाही, पण नंतर तेवढं लक्षात आलं. पण सांगायचा दृष्टिकोन काय की आवड बघताना किती आहे ते. इथे शोभायात्रेच्या स्वागतासाठी इथे ठिकठिकाणी रस्त्यावरती सर्व महिला मंडळ आहेत, ते सर्व इथे संस्कार भारतीची रांगोळी वगैरे काढतात. तर बघा आता आपण पोहोचलो आहोत स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान girgaon आयोजित हिंदू नववर्ष शोभायात्रा. आणि इथे सर्वात आपण पहिलंच आपण बघू शकतो इथे जेजुरीचे जय मल्हार इथे आलेले आहेत, त्या रूपामध्ये खूप सुंदर वाटत आहेत. औंधी तोडा कमरी करंगोटा. आणि मागच्या बाजूला इथे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, पुन्हा तिकडे देवीच्या वगैरे रूप घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आणि इथे आपल्याला या रॅलीमध्ये आपल्याला दादा भेटलेला, आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये. दादा, नाव का तुमचं?
माधव साळुंके, पनवेलवरनं.
अच्छा, पनवेल, म्हणजे पनवेलवरनं तुम्ही इथे आलात?
पनवेलवरनं दरवर्षी येतो मी, दरवर्षी येतो.
अच्छा, दरवर्षी येतात.
खास छान असतं एकदम, बघण्यासारखे असतं आणि दरवर्षी एकदम पारंपरिक मराठी.
आणि काय सांगाल या रॅलीबद्दल? हां, आणि तुम्ही फोटोग्राफर आहात का?
हां, फोटोग्राफर आहे मी, फुल टाईम फोटोग्राफर.
अच्छा अच्छा, हां, वेगवेगळ्या नजरेमध्ये आपले फोटो कैद करण्यासाठी खूप छान फोटो असतात.
छान छान असतं, खूप छान.
ठीक आहे, thank you. हे बघा, मातृभाषेला घालू साद, माय मराठी अभिजात. हां, हे बघा या ठिकाणी इथे संत वगैरे सर्व दाखवलेले आहे, म्हणजे ज्ञानेश्वरी, लीळाचरित्र, तुकाराम गाथा, दासबोध, सर्व म्हणजे सर्व पारंपरिक या ठिकाणी रथ आहेत. आणि इथून आपण बघणार आहे की रॅलीमध्ये सर्व सामील किती झाले. बापरे, हे बघा मस्त, यात हिची बाईक आणि हिची बाईक, या दोन बाईक मला आवडल्या. हा भारी, पूर्ण रॅलीमधल्या या दोन बाईक मला आवडल्या. <laughs> मस्त मस्त. हा, अभिजात भाषा, मातृभाषेला घालू साथ, माय मराठी अभिजात. ए बास, ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार, ठोकशील. <laughs> तर हे बघा या शोभायात्रेमध्ये किती आपण बघू शकतो महिला मंडळ सर्व सामील झालेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या वेशभूषा करून या ठिकाणी आलेल्या आहेत. प्रत्येकाने म्हणजे मोस्ट ऑफ लोकांनी आपल्या या बाईकवरती वगैरे गुढी उभारलेली आहे आणि मस्त वाटतात. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप सारे आहेत.
ते बुलेटवरती पण यांनी हा मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्या मातृभाषेबद्दल, खूप सुंदर. आणि इथे आपल्याला धनगराच्या वेशामध्ये दादा भेटलेले आहेत. दादा आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधले आहेत आणि आपण आतापर्यंत दोनदा भेटलोय, पण मी अजिबात ओळखलं नाही तुम्हाला. आणि दादा आपल्याला हा म्हणजे ओळखायला पण आला नाही तुम्ही.
खूप छान वाटतंय, मस्त दिसतंय.
किती वर्ष तुमचं या ठिकाणी?
मी जवळजवळ 5 एक वर्ष तरी येतो.
5 वर्ष तरी. आणि तुम्ही रायगडाच्या समितीवरती आहे ना जन्मोत्सवाच्या. दादाने आपल्याला त्या ठिकाणी आमंत्रण पण दिलेलं आणि त्याने भेटवस्तू म्हणून आपल्याला शिवाजी महाराजांचा कॉईन पण दिलेला. भेटून मस्त वाटलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला अजिबात ओळखलं नाही. <laughs> पाडव्याच्या तुम्हाला शुभेच्छा. चला, thank you. ओळखलंच नाही अजिबात.
नाही,
मित्रा मित्रा सर्वात युनिक मस्त वाटतंय. बाईकला त्यांनी एकदम असं नंदीचं रूप दिलंय सर्व. तर हा बघा इकडे असा छत्ररथ आहे, इथे ज्ञानेश्वर माऊली आहेत, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी वाचतायत. पाठीमागे तिकडे विठुराय एकदम हात कडेवरती हात ठेवून उभे आहेत. आणि इथे या साईडला आपण बघू शकतो हा गुलकंद पिक्चर आहे. गुलकंद पिक्चरचं या ठिकाणी प्रमोशन चालू आहे. सर्व ॲक्टर्स वगैरे या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रचंड गर्दी आहे, म्हणजे पुढे जाण्याचे पण वांदे झालेले आहेत ना, एवढी गर्दी आहे. हां, विठ्ठल रुक्मिणी आहे या ठिकाणी आणि इथे देवीची मूर्ती आहे, खूप सुंदर वाटते. Thank you. नाव का तुझं?
हर्ष कानडे.
अच्छा
सात रसाच्या माऊलीची प्रतिकृती.
अच्छा, हा खूप सुंदर वाटते. ॲक्च्युली प्रतिकृती छोटी साकारण्यामध्ये खूप मोठी कला लागते. <laughs> तर हे बघा इथून आपण बघू शकतो स्टेशनच्या इथे भरपूर लोक अजून या ठिकाणी येत आहेत आणि एवढा मोठा उत्सव साजरा करण्यामागे ऑब्व्हियसली सगळ्यात मोठा हातभार असतो तो मुंबई पोलीस, BMC कर्मचारी, सफाई कर्मचारी आणि इतर सरकारी यंत्रणा. कारण एवढ्या मोठ्या पब्लिकला सर्वांना कंट्रोल करणं काय खाऊची गोष्ट नाही आहे.
हॅट्स ऑफ आहे त्यांना.
हां, खरंच त्यांना हॅट्स ऑफ आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना सण साजरा न करता येता दुसऱ्यांसाठी ते काम करत असतात.
आणि केव्हा तेव्हापासून सकाळपासून ते कामाला.
हां, सकाळ ते रात्रीपासून त्यांची तयारी झालेली आहे. तो शेवटचा माणूस इथे नगेपर्यंत ते लोक इथे असणार आहेत. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती गिरगावच्या शोभायात्रेला. आम्ही आता निघतोय, पण भरपूर सारे लोक तुम्ही मागे बघू शकतात की त्याच्या डबल टिबल लोक अजून त्या ठिकाणी जात आहेत. Thank you. तर या ठिकाणी आपण भेट दिली होती. कसं आहे की गिरगावच्या शोभायात्रेप्रमाणेच इतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे शोभायात्रा असतात, ज्या ठिकाणी लोक एकदम मस्तपैकी अशी भेट देत असतात. आम्ही निघतो इथून, कारण की कसं आहे की आमच्या एरियामध्ये पण आम्हाला तसं जायचं आहे, म्हणजे खूप गर्दी होती, खूप जल्लोष होता. तुम्ही सुद्धा नेक्स्ट वर्षी, पुढच्या वर्षी तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. इथे जवळ स्टेशन म्हणजे चर्नी रोड, चर्नी रोडपासून 2 मिनिटाच्या अंतरावरती वॉकिंग डिस्टन्सवरून तुम्ही या गिरगावच्या गुढीपाडव्याच्या शोभायात्रेमध्ये पोहोचू शकता. तर हा व्लॉग आता आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.